जनार्दन म्हात्रे यांच्या या ऑफिसचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी आदरणीय आमचे रामशेठ ठाकूर जे आमच्या सर्वांचे नेते आहेत. नेता हा फक्त कुठेतरी त्यांचं वय असतं मोठं म्हणून नेता नसतो, तो कर्तृत्वानेही मोठा असावा लागतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असावा लागतो, त्याच्या मनाचं मोठेपण असावं लागतं, तो पालकाच्या रोलमध्ये असावा लागतो. हे सगळे गुण रामशेठ ठाकूर साहेबांच्या मध्ये आहेत. आणि त्या निमित्तानं रामशेठ ठाकूरांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं, या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मला वाटतं भाऊ इतका चांगला योग, शेठच्या हस्ते उद्घाटन होणं, खऱ्या अर्थानं आपण त्या मनाने खूप भाग्यवान आहोत की अशा रामशेठ ठाकूरांच्या हस्ते उद्घाटन झालं. खरं म्हणजे भाऊंचा प्रवेश, भाऊ आम्ही जय म्हात्रेंना भाऊ म्हणतो, भाऊ म्हणजे विक्रांतजींनी मगाशी सांगितलं, भाऊ हे सगळ्यांच्या हृदयात बसलेला एक साधा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. जसं रामशेठ ठाकूर आज एवढ्या मोठ्या पोझिशनला असले तरी त्यांचे पाय जमिनीवरती आहेत, तसाच दुसरा कार्यकर्ता, तसा स्वतःला नेता न समजणारा एक कार्यकर्ता, एक नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आला. मी असं म्हणतोय आला, आम्हाला काही वेगळे पण फारसं वाटत नाही, कारण आम्ही अनेक वर्ष भाऊंच्या बरोबर, शेकाबरोबर अनेक वर्ष, 25 वर्ष महायुतीमध्ये, युतीमध्ये बीजेपी, शिवसेना, शेका पक्ष काम केलंय. आमची मनं खूप जुळलेली होती आणि या विकास आम्ही या पनवेल विभागाचा करत राहिलो. भाऊ तिकडे शेका पक्षात काही दिवस होते, आम्ही इकडे भाजपत होतो. इलेक्शन संपल्यानंतर किंवा इलेक्शनचे 2-4 महिने एवढाच आमचा दुरावा असायचा, नाहीतर आम्हाला काही नवीन भाऊ नवीन नव्हते, शेका पक्षाचे कार्यकर्ते नवीन नव्हते, विचारधारा आमचे सगळ्यांची काम करण्याची पद्धत एकच होती. त्यामुळे भाऊ नव्याने पक्षात आला असं मला वाटत नाही. आणि एक चांगला सच्चा कार्यकर्ता आमच्याकडे आल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात अनेक प्रवेश झाले असतील, पण भाऊंचा प्रवेश जो आहे तो आम्हाला आमच्या घरातला, परिवारातला प्रवेश वाटतो. कुठे मॅच व्हायचं, पॅच व्हायचं असा विषयच कधी येणारा नाहीये. आणि या सगळ्यांना सांभाळून घेणारं नेतृत्व रामशेठ ठाकूरां साहेबांसारखं बसलंय, त्यामुळं आम्हाला यात कुठलीच चिंता नाही. आणि भाऊ आल्यामुळं ताकद तर 100% दुधात आणखीन साखर पडली, चित्र बदललं आणि अख्ख्या महाराष्ट्रातला मला असं वाटतं की हा विधानसभा मतदारसंघ किंवा उरण पनवेल किंवा हा उत्तर रायगड जिल्हा असा आहे की इथं विरोधक म्हणण्यापेक्षा आम्हाला विरोधका शब्द नाही वापरायचा. आम्ही जरी सत्तेत असलो तरी आमचं जे काम आहे ते विरोधकाला आम्ही कुठे शिल्लकच ठेवत नाही. आमच्या कोणीतरी बोट दाखवावं आम्ही असं वागतच नाही. अजूनही आम्ही तिघेजण बसलोय, कुठेही असं कोणी बोट करावं आमच्याकडं असं आमच्या आयुष्यात इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही कोणाला संधी दिली नाही. त्यामुळे आम्ही अभिमानानं ताटपणे कधी कधी गर्वानं सांगू शकतो की यस, आम्ही आमच्या पालक म्हणून आमचा रोल असेल आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा, जो अंत्योदयाचा विचार आमच्या दीनदयाळजींचा आहे, तो शेवटच्या घटकाचं, शेवटच्या गरिबाचं अश्रू पुसण्याचं काम जोपर्यंत आम्ही पूर्ण करणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं कार्य पूर्ण झालं असं आम्हाला वाटणार नाही. या पद्धतीनं भाऊंचं जे आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि ह्या जनसंपर्क कार्यालयामधून, ही काही वेगळी कार्यालय नाही, ही फक्त भाजपची अनेक ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब बोलले की या ठिकाणी नगरसेवकाला सुद्धा आम्ही सांगितलं की तुझं कार्यालय त्या विभागात असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकानं कार्यालय काढायचं, तिथल्या तिथं त्या जागा, तिथल्या तिथं त्या गरिबांचे तिथे कामं झाली पाहिजेत, या निमित्तानं काढलेलं हे जनसंपर्क कार्यालय आहे. त्यामुळे प्रीतम शेठना, भाऊंना मनापासून या ठिकाणी मी ते शुभेच्छा देतो आणि या कार्यालयातून अनेक मोठी मोठी लोकोपयोगी कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रीतम म्हात्रे 10 तारखेला भाजपाशी झाल्यानंतर ताबडतोब 12 ते 14 दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्या करता सेवा देण्यासाठी प्रीतम म्हात्रे नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतोय की भारतीय जनता पक्षाचे अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचं सुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रीतम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
सर, आप्पा आणि भाऊ दोघे एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं पनवेलच्या विकासात ही जी मैत्री आहे, ही मैत्री कशा पद्धतीने उपयुक्त ठरेल, काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला चांगलं काम असेल त्या त्या वेळेला, म्हणजे गेली जवळजवळ आम्ही कमीत कमी 30 ते 40 वर्ष आज एकत्र रीतीनं समाजसेवेचं काम असेल तिथं नेहमीच एकत्र असतो. राजकीय आमच्यामध्ये दुरावा कधीच झालेला नाही. पक्ष म्हणून आम्ही दुसऱ्या पक्षात जरी असलो तरी काम करताना मात्र पक्ष आमच्या कधीच आडवा येत नव्हता. अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर जे एम म्हात्रे आणि मी, आम्ही दोघे एकाच ग्रामपंचायतीतले आहोत, एकाच वार्डातले आहोत म्हणा. गव्हाण कोपरमध्ये जो कोपर नावाचं गाव आहे, कोपर शिवाजीनगर, तर तिथं आणि त्या ह्याच्यातून असताना सुद्धा बाकी ठिकाणी आमच्या पक्षांचे आपापसामध्ये राजकीय लढाई होत असतील, पण गव्हाण ग्रामपंचायत निवडणूक आमची ही बिनविरोध होत असते. म्हणजे त्याच्या वेळेला आम्ही विचारविनिमय करून कधी जय म्हात्रेचा पक्ष, कधी माझा पक्ष असं, पण अडीच अडीच वर्ष करता वाटून घ्या, सदस्य संख्या वाटून घ्या. गव्हाण ही मोठी ग्रामपंचायत असं 5 गावची, गव्हाण बोलतो पण गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेतगर, बेलपाडा आणि इतकंच नव्हे तर आम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा जास्तीत जास्त समजूतदारपणानं विदाउट एनी इलेक्शन आपण बिनविरोध निवडणुका होण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता तर आम्ही एका पक्षात आलेलो आहोत, त्यामुळे काम करण्याचं आमचं बळ जे आहे ते आणखीन वाढलेलं आहे. तर भारतीय जनता पक्ष पक्ष आता राहिलाच नाही, देशाचा अख्खा पक्ष झालेला आहे. म्हणजे दक्षिणच्या टोकापासून उत्तरेपासून पूर्वेपासून पश्चिमेकडं भारतीय जनता पक्ष सगळीकडे पोचलेला आहे, मजबूत झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता पनवेल मतदारसंघ आहे. आमच्याबरोबर आणखी विक्रांत पाटील एक आणखी ते आमदार आहेत, विधान परिषद तेही काम करतात. बाळासाहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि तशा दृष्टीनं ते आम्ही पाहतोय की आम्ही सर्व दिबा पाटलांचे चिरंजीव इथे बसलेले आहेत, तुम्हाला बघा, तोच वारसा आम्ही घेऊन पुढे चाललो दिबा पाटलांचा. आणि त्या दृष्टीनं जे काम दिबा पाटील साहेबांनी केलं, हक्कासाठी भांडले, तेच काम आम्ही करणार आहोत. पण आम्हाला आता मजबूत जोर मिळाला आहे. त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यावेळेला आम्हाला त्या मानानं सत्ताधारी पक्षाचा जोर मिळत नव्हतं. पण आता आम्ही देशात, राज्यात आणि पनवेलमध्ये, अलिबागमध्ये सगळीकडे आता हे आमचं बळ वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एकत्र राहून हे सर्व काम करणार आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका येत असणार, त्या दृष्टिकोनातून हा तुम्हाला फायदा होणार आहे की तुम्हाला भाजपची एखादी सत्ता येऊ शकते का? कारण विरोधी पक्षांची सत्ता होती.
आज भाजपची एकातीच सत्ता आहे, त्याच्यामध्ये थोडं जर कुठं काहीतरी इकडे तिकडे असेल तर ते सुद्धा आपल्याला येतील. आणि एकतर्फी आपण ज्याला म्हणतो तसं, पण आम्ही त्या भरोश्यावर राहणार नाही. एकतर्फी सत्ता येणार म्हणून बेसावध राहायचं नाही आणि त्याच्याबरोबर आमची सत्ता आहे म्हणून काही वागायचं तसंही नाही. तर आम्हाला जागृतपणानं काम करायचं आहे आणि त्याकरता आलेले जे म्हात्रे किंवा प्रीतम म्हात्रे यांची आम्हाला चांगली मदत होणार आहे.
काय सांगाल भाजपाच्या या निवडणुकीचा साखळी?
ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी 10 तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळे ह्याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीने सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व इथे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त 2 दिवसाच्या तयारीवर हे कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला अजून एक ह्याच्यातून सांगायचं आहे की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी होत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती 100% सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ऍडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात, ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते, बरेच एकदा झालेले आहेत, मग आमच्या सोबत आता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी 10 तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ 500हून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहे, त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कोणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं.
भविष्यात अजून पनवेल परिसरात किती शेकापचे कार्यकर्ते बीजेपीमध्ये येऊ शकतात?
मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं मी कोणालाही जबरदस्ती फोन करत नाही किंवा फोन करून बोलावत नाही, मी तुम्हाला एकच वाक्य आज उघडपणे सांगतो की मला गर्दी नको, मला दर्दी हवेत आणि ते दर्दी हे तुम्हाला इथून पुढे ज्या पद्धतीने आता दिसत आहेत इथून पुढेही दिसतील, कारण आमचे काम करण्याची पद्धतच वेगळी असं म्हणणार नाही. आम्ही सगळ्यांना आपलेसं करून नेहमी किंवा मान सन्मानाने आम्ही त्यांना घेत असतो किंवा कामाची पद्धत आमची तशी आहे, ही आम्हाला शिकवण आहे. त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढे मला माहीत नाही कोण येतील कोण नाही येणार, परंतु आमच्या कामावर प्रभावित होऊन 100% जास्तीत जास्त लोक येतील एवढं मला सांगायचं आहे.
जर पाहायला गेलं तर काही दिवसातच महानगरपालिकेत इलेक्शन आपल्या माध्यमातून
महापालिकेचं इलेक्शन आम्ही चांगल्या पद्धतीनं या पूर्वी आम्ही लढलो आणि आत्ता आमचे जे वरिष्ठ नेते आहेत हे सगळे म्हणजे त्याच्यात रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय जयंत म्हात्रे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब आणि आमदार महोदय हे सगळे आम्हाला ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं नक्कीच आम्ही एकदम जोमाने उतरू असं तुम्हाला सांगतो.
भाऊ चर्चा करतील.
पनवेलच्या जनतेचा एक सगळ्यांना प्रश्न आहे की आपण शेकाप सोडून बीजेपीमध्ये काय आले? हा मुख्य प्रश्न सगळे तुम्हाला आम्हाला जास्त विचारतात, तर आपण याचं काय उत्तर देणार?
मला वाटतं याचं कारण जे 1.5-2 महिने चालू होतं, जे सन्माननीय जयंत म्हात्रे साहेबांचं जे प्रकार घडले किंवा त्यांनी जी अडचण त्यांची किंवा त्यांनी जे मांडलं होतं की त्यांची भूमिका जी मांडली होती त्या भूमिकेला कुठेही उत्तर मिळालं नाही आणि ते उत्तर न मिळाल्यामुळे की ही आता जे चित्र तुम्हाला दिसतंय ते त्याचंच उत्तर आहे असं मला वाटतं.
तर पाहायला गेलं, विरोधक टीका करतात की त्यांची बिलं अटकली होती, त्यामुळे ते शेतकरी बीजेपी पक्ष प्रवेश केला.
ही हसणारी म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे. मी जन्माला नव्हतो तेव्हापासून माझ्या कंपनीचा जन्म झालेला. माझं 42 वय, कंपनीचं 47 वय. त्याच्यामुळे ही कंपनी काय आता 47 दिवसापूर्वी जन्म झालेला नाहीये तर बिलं अटकतील किंवा काहीतरी असं घडेल. ही कंपनी ISO नामांकित कंपनी. ISO नामांकित कंपनी कधी होतं हे काही पैसे देऊन होत नाही, तर हे आपल्या कामाने दाखवावं लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं या असल्या प्रश्नांना उत्तरं देण्यापर्यंत मला काही वाटत नाही तो प्रश्न महत्वाचा आहे.
Thank you.